लाज वाटले पाहिजे पाच रुपया बरे ह्याच्यात ऐ.
<laughs> पाच ना
एक रुपया
तर भाऊ सोन व्हिडिओ चालू सकाळी क्या भाऊ तर भाऊ सोन तर पाच रुपया डाऊन पेमेंट भरीन गायच्या पाण्याचं भेटणार आहे ना आमला.
पन्नास पन्नास पैसे असतात जाय ना ओपनिंग करायसाठी जाणार आहे आज. हा ते कस तरी भेटणीस आमला काय सांगू आमना
तर कशी तरी भेटणी से आमला. तर घ्या आता दादू भाऊ वि- विशाल भाऊ आकाश
खेळा दिसत नाही का फोटो
लाल मुंगी अजून खाऊ राहिले.
भाऊ मै अं, तर लाल मुंग्या आमला त्रास दिरी तर आम्ही ओपनिंग करीत आता
हा हा त्या बदला एक फोटो घ्या.
मी दुकानामध्ये काय
फोटो सेल्फी बिल्फी काढा आता
ओपनिंग
कुत्रा भेटत आहे का?
ओपनिंग हा कॅमेरा
कॅमेरा जवळ आणा.
कॅमेरा जवळ ओपनिंग आता ओपनिंग विशाल भाऊ करणार
जवळ येऊ दे. हा हा
जरा ना एक कोपरा
ओपनिंग करा तर गाईज ओपनिंग.
टाळ्या हाय, टाळ्या टाळ्या रे
ए ए, आ, टाळ्या वाजा रे. अं, तर पहिला इडा कोण म्हणणार सर?
आपले आकाश भाऊ.
आकाश भाऊ तर
हे
आपला पहिला इडा
तर
आपले आकाश भाऊ
आकाश नाही करणार आई चुनापुडी पडत अरे चुनापुडी द्या रे
इक्या भाऊ इकडे कर तर आपला आकाश भाऊ एक इडा मिळणार सर तोच खाय पहिला इडा मग विशाल भाऊ खाई.
हा तर मी याला चुना पुढे फोडून देतो.
हा, तर घ्या तुम्ही पहिला इडा इकडे चमका चुनापुडी बी फोडरीत बा टेन्शन नका घेऊ तुम्ही.
चुनापुडी हा. तर फायनली पावसान हातावर घे घ्यायचं डायरेक्ट
ए भो ए पाच रुपया डाऊन पेमेंट बरेच आता पडले ना पाहिजेत खाल हा थोडा थोडा घे.
तर आपले
तो खाऊन तर हागून देणार आहे.
हा पण अरे त्याला भारी वाटेल ना खाल्यावर अरे काय.
दुसरा इडा कोण मळणार आहे तुम्ही का
दुसरा इडा दादभाऊ ना आता खावाय घ्या
नाही खायला
कोण मळणार आहे दुसरा इडा?
असं. अं, दुसरा इडा कोण म्हणा कोण खाणार कोण इडा
बाय बेटा
ओम्या ओम्या.
खाणार? अं, अं, तर
नाही उपाशी श्रावण सोमवार बरोबर. श्रावण सोमवार
श्राव सोबत.
अरे यार इकडे कर रे.
श्रावण सोमवार
अरे अरे यार ते पाहणार आहे नाचाकडे.
सावध सोमवार
नो नो गायच्या
तर अं, विशाल भाऊ तर काय गायछाप ना खाय तो खाय ते ना तर मळीन खाय खाय खाय
काय काय काय?
तर काय घेणार तर.
बस कट.